नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरामधील कांदा बाजारभाव. आज कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठा बदल दिसून आला आहे. मोठ्या व चढत्या बाजारपेठेमध्ये जसे की लासलगाव, नाशिक, देवलाली, पिंपळगाव इत्यादी कांद्याच्या दरामध्ये मोठी चढउतार दिसून येते. पाल्याचे उत्पादन भरपूर असल्यामुळे दर खाली येत आहेत. विशेष मध्य प्रदेश, राजस्थान व कर्नाटकमधील खरीप हंगामाच्या उत्पादनामुळे स्थानिक भावापेक्षा कमी किमतीत बाजारात हाताळणी होत आहे. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. नाशिक 399 ते 1500, सरासरी 1260. पुणे 1150 ते 1700, सरासरी 1450 रुपये. सांगली लोकल कांदा 500 ते 1800, सरासरी 1150 रुपये. सातारा 1000 ते 2000, सरासरी 1500 रुपये. सोलापूर 200 ते 1500, सरासरी 1000. सोलापूर लाल कांदा 100 ते 2000, सरासरी 1000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. नाशिक जिल्ह्यामध्ये सध्याचा सरासरी भाव हा 1200 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 12 रुपये प्रति किलोला आहे. लासलगाव बाजार समितीत 1275 रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव म्हणजे 12 रुपये 75 पैसे प्रति किलोला बाजारभाव आहे. भावाची मोठी चढउतार स्थानिक मंडी दरांवर अवलंबून असतात. दररोज थोडा.